भारतातील ग्रामीण भागातील सर्वात मोठे भव्य कृषी प्रदर्शन कळस कृषी प्रदर्शन 10, 11, 12 आणि 13 जानेवारी 2019. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. ठिकाण संगमनेर अकोले महामार्ग, कळस बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तामिळनाडू येथे झालेल्या टग ऑफ वॉर या स्पर्धेमध्ये गायत्री निवृत्ती घोडे हिनं महाराष्ट्राच्या टीममध्ये सहभाग घेतला होता. संपूर्ण देशामधून 28 टीम यामध्ये सहभागी झाल्या. त्यामध्ये महाराष्ट्र संघानं तिसरा क्रमांक मिळवलाय. त्यामध्ये संगमनेरच्या गायत्री घोडेंचा समावेश होता. तिच्या या दैदिप्यमान यशाबद्दल बाळेश्वर फ्रेंड सर्कलच्या वतीनं स्पोर्ट ड्रेस बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. तर यावेळी बाळासाहेब पांडे, अलका ढोकरे यांचा वाढदिवस देखील केक कापून साजरा झाला. यावेळी मीनानाथ भोईर, संगीता घुले, डॉक्टर मोमीन यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं आपल्याला भाग्य लाभतं. त्या निमित्तानं वेळोवेळी जे स्थानिक आहेत त्यांनी वेळोवेळी प्रयत्न करावे, जेणेकरून काही मागच्या वेळेस काही जे आलेले नव्हते ते ह्यावेळी आले, उपस्थित राहिलेले. सर्वांना आपण त्यानिमित्तानं शुभेच्छा देऊ. आपलं या औचित्य आहे, अलकाचा वाढदिवस झालेला आहे आणि पांडे यांचा आज आहे आणि त्यामध्ये आपले जे मित्र आहेत निवृत्ती घोडे यांची कन्या नॅशनल पातळीवर जी रस्सीखेच स्पर्धा असते, त्या रस्सीखेच स्पर्धेमध्ये तिनं अतिशय घवघवीत असं यश मिळवलेलं आहे.
निवृत्ती घोडेसर यांची कन्या गायत्री हिने जी नॅशनल लेवलला उंच भरारी घेतली रस्सीखेचमध्ये, तर सर्वप्रथम मी निवृत्ती घोडेसर आणि त्यांची कन्या आणि त्यांची पूर्ण फॅमिलीचं आभार मानतो, आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी चाकणवरून एवढ्या लवकर आलेले बाळासाहेब पांडे एकतानगरमध्ये राहतो, त्याचा पण वाढदिवस आहे आणि आपल्या सर्वांची लाडकी अक्की ताई म्हणा किंवा अलका ताई, काय तिचा पण आज वाढदिवस आहे.
तर अलका ढोकरे हिनं सर्वांचे आभार मानत गायत्रीचं कौतुक केलं.
गायत्रीच्या कौतुकासाठी आपण इथे आलेलो आहोत. मोदींनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत, तिला ट्रॉफी दिली आहे, म्हणून आपल्याकडूनही थोडंसं काहीतरी तिला देता येईल का हे आपण बघूया. म्हणून त्यासाठी इथे आपण सगळे जमलेलो आहोत. आणि मला असं वाटतं की तिचं हे पुढील जे आयुष्य आहे, पुढील जी शाळा आहे, पुढील जे कॉलेज किंवा काही करेल त्याच्यामध्ये तिला अधिक अधिक पुढे जाता यावं, कला क्रीडा क्षेत्रामध्ये तिला पुढे जाता येईल आणि त्यासाठी आपण एनकरेज केलं पाहिजे आपल्या ग्रुपने किंवा इथे सगळेच आपल्या ग्रुपमध्ये मला वाटतं 80% शिक्षक आहेत, त्यांनी नाही आहे तर त्यांच्याकडून जास्त मला वाटतं प्रोत्साहन मिळेल त्याच्यासाठी.
मी रस्सीखेच हा गेम खेळते. मी नाश्त्याला जाऊन आले. मला त्याचं आनंद, खूप आनंद वाटतो. सगळ्यांकडून खूप छान कौतुक होतं आहे माझं. खूप छान वाटतं आहे मला. रस्सीखेच हा खेळ खेळ म्हणजे खेळ मी 2-3 वर्षापासून खेळते. त्याच्यामुळे मला आता यश मिळालं, त्याचा खूप आनंद वाटतो मला. रस्सीखेच या खेळामध्ये 8 प्लेयर असतात. त्या प्लेयरनी म्हणजे आपलं ताकद आणि ताकदीचा वापर जास्त केलेला असतो. पण आपण कधी कधी आपल्याला आपलं दिमाग पण लढवावं लागतं. पंतप्रधानांच्या हस्ते गौरव झाला, ते खूप अभिमानाची बाब आहे माझ्यासाठी. पंतप्रधानांच्या हस्ते गौरव होणं की साधी गोष्ट नाही आहे. आणि इतर खेळाडूंसाठी आपण जो गेम खेळतो त्या खेळामध्ये आपली निष्ठा असली पाहिजे. आपण खूप प्रयत्न केले पाहिजे त्यासाठी.
माझी मुलगी गायत्री ही पहिल्यापासून खेळाची तिला आवड असल्यामुळे ती सकाळी 5:30ला उठणार, सगळं स्वतःचं आवरून ती मी दररोज 7 वाजता मैदानावरती असायची आणि तिला वेगवेगळ्या खेळाची आवड आहे. खो खो, कबड्डी, कबड्डी, नंतर व्हॉलीबॉल, फुटबॉल, बास्केटबॉल या सर्व खेळामध्ये तिला विशेष आवड आहे. पण विशेष त्यांचे जे काही क्रीडा शिक्षक आहेत श्री मंडलिक सर यांनी तिचे जे चॉईस ओळखून तिला टग ऑफ वॉरमध्ये खेळण्याची संधी दिली आणि तिनं त्या संधीचा फायदा घेऊन ती शाळा पातळी, तालुका पातळी, जिल्हा पातळीवरती चांगल्या प्रकारे खेळ खेळून जिल्ह्याच्या टीममध्ये तिनं महाराष्ट्राच्या टीममध्ये निवड होऊन तिला महाराष्ट्रामध्ये तिला ब्रॉन्झ पदक मिळालं, त्यानंतर सिल्वर पदक मिळालं आणि महाराष्ट्र टीममधून तिची निवड नॅशनलला झाली. आणि नॅशनलची जी काही खेळ आहे तो तामिळनाडू राज्यामध्ये वेलूर या ठिकाणी स्पर्धा पार पडली आणि त्यामध्ये महाराष्ट्राच्या टीमचा जवळजवळ 28 टीम होत्या. या 28 टीममधून महाराष्ट्र टीमचा तिसरा क्रमांक आला. त्यामध्ये श्री बैरागी सरांची मुलगी आहे, गायत्री आहे, गायकवाड सर वडगाव पानसरे ज्युनियर कॉलेजचे क्रीडा शिक्षक आणि मंडलिक सर या सर्वांचं तिला मार्गदर्शन मिळालं आणि निश्चितच गायत्री आणि प्रांजल या इंटरनॅशनलला निश्चितच त्यांची निवड होईल आणि त्या ठिकाणी ते सुवर्णपदक मिळवतील.
या कार्यक्रमासाठी बाळेश्वर फ्रेंड सर्कलचे डॉक्टर रवींद्र क्षीरसागर, मनीषा भोर, प्रतिभा रहाणे, संगीता घुले, विश्वनाथ घुले, निवृत्ती घोडे, बाबाजी खरात आदींनी विशेष परिश्रम घेतले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.